हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, रोज सारखी सकाळ झालेली आहे आणि मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे सकाळी सकाळी. तर खूप उशीर होते ब्लॉग स्टार्ट करायला, म्हटलं चला आज सकाळी सकाळीच करूया. आणि मग सकाळी उठले, नाश्ता वगैरे करायचा आहे मला. मिस्टरांना दिला, टिफिन दिला आणि मी गावाहून आल्यापासून माझ्या मागे एवढा दवाखाना लागलाय, काय सांगू, एकाचं झालं की एकाचं. तर बघा, आता मला थोडंसं बरं वाटते कुठं, तर माझी मुलगी आजारी पडली छोटी, सकाळपासून उलटी केली. आता तिला थंडी ताप भरून आलेला, तर ती आराम करते. आणि मोठी अजून उठली नाही, मिस्टर गेले का आम्हाला सगळे आराम करतायत. तर चला दाखवते. बघा कसं आजारी, उलटी. काय बाबा दुखते, झोपा झोपा, आराम करा, असं पांघरून घेऊन आराम करा. औषध पिता का? बरं नाही. तर बघा असं बरं नाही हो माझ्या बाळाला. तर चला, मोठीवाली बघा अजून झोपली आहे, दहा अकरा वाजत. कालच रात्रीच दवाखाना केलेला माहिती का, दवाखान्यातून औषध आणलेले आणि गोळी पण होती ह्याच्यामध्ये आहे हे बघा. रात्रीच नाही का हॉस्पिटलमध्ये घेऊन आले, पण तिला काही बरंच नाही वाटलं, तर मला आता परत घेऊन जायला लागेल हे बघा. तर असं माझ्या मागं नुसता दवाखानाच आहे. रात्री दोन गोळ्या खाल्ल्या. बघा एवढे औषध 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 नुसते माझे पण इकडंच असतील, नाही तर माझे वरती आहेत वाटतं. पुरं फ्रीज भरलेलं इकडं औषधाने मी सगळं काढलं, मला नाही का खूप हे होत होतं औषधं बघून, म्हणून मी इकडचं सगळे औषध काढले. आणि बघा मी आज मला असं मस्त मस्त मी नाश्त्यात काय काय बनवले तुम्हाला दाखवते बरं. तर मी आज नाश्त्यामध्ये बनवले, मला भूक पण लागली माहिती आहे का. हे बघा इकडे मँगो आणलेले, एवढे छान वास येतोय तुम्हाला काय सांगू. वाव, हे बघा खूप छान वास येतोय. तर हे आहे थोडे कच्चे, म्हटलं का आपण खायला खूप छान लागतात थंड थंड, म्हणून इथं ठेवून दिले. आणि हे बघा इकडे आहे असं मस्त मस्त मँगोचा रस. हे बघा माझा कालच भाजी आणली थोडीशीच, तर कसं वाटतंय माझं फ्रीज हे बघा. आणि माझ्या मुलीनं काल बघा काहीतरी बनवले, फ्री फ्रीजमध्ये बघा किती बर्फ जमलाय. तर हे बघा बापरे, दुधाचं काहीतरी बनवलंय तिनं, आईस्क्रीम हे करायला ठेवले वाटतं. हे बघा इकडे वरती, तर तिचं ठेवते बाबा, आपण नाही खात पोरांचं. तर बघा इकडे असं माझा मस्त मस्त मँगोचा रस. आणि आता बघा किचन तर स्वयंपाक केल्यावर असंच होतं ना. तर हे बघा इकडे अशी मस्त मस्त वांग्याचा रस्सा, बघा वांग्याची भाजी. आणि इकडं म्हणजे चपाती माझ्यासाठीच बनवली की पोरं उठले ना ते गरम गरम खातात. आणि इकडे ठेवले बघा कणिक मळलेलं, ते उठले की त्यांना देणार बनवून. आणि मी इकडं स्वयंपाक करत करत बघा माझं प्रोटीन शेक खात असते मी. तर हे इकडं खात होते मी स्वयंपाक करत करत. तर चला मी करते नाश्ता. तर बघा इकडं अशी मस्त टी व्ही लावलेली आहे आणि मी आता करत आहे मस्त मस्त असा नाश्ता. तर बघा नाश्त्यामध्ये आहे इकडे मँगोचा ज्यूस, इकडं आहे थोडंसं फरसाण, थोडं चव नाही हो तोंडाला, चपाती आणि इकडे आहे मस्त अशी वांग्याची भाजी. तर बघा असं मस्त माझा आज नाश्ता कसलं भारी आहे ना. कोणाकोणाला आवडतं असं मस्त मस्त जास्त खायला? <laughs> मला आज आवडतं बाबा, मी नाही का असं मला असं पाहिजे खायला. तर चला मी आता करते नाश्ता. तर चला आता मस्त एकदम पिक्चर वगैरे काय तर लावणार आणि मस्त एन्जॉय करणार. कोणाकोणाला असतं आवडतं टी व्ही बघत जेवायला, मला तर असंच आवडतं बाबा. तर चला मी आता जेवण करते. असं म्हणजे नाही का ज्यूस चपाती मला जास्त नाही आवडत, पुरणपोळी जास्त आवडतं. तर चला मी जेवण करते. जेवण नाही नाश्ता असा भरगच्च. तर बघा आज मस्त नाश्ता केला आणि बायकांचा फोन, म्हणजे बीसीचे पैसे जमा करायचे. तर म्हटलं खाऊन थोडंसं रिलॅक्स करा. तर परत फोन आला, तर मी म्हटलं चला बीसीचे पैसे पण देणं जरुरी आहे. पंधरा तारीख आहे, दहा तारखेचा नंबर आहे माझा. तर माझा आज पर्स खाली होणार आहे. खरंच माझं पर्स आज खाली होणार. हे बघा. तर आता सगळे पैसे, तर मग म्हटलं चला बेशीचे पैसे देऊन यावं, म्हणजे मोकळं होते आहे ना. हे बघा हा एक. तर माझे पैसे असे, मला पैसे मोजायला खूप आवडतं. कोणाकोणाला येते पैसे मोजायला? दोन पाच अडीच हजार. तर माझी अडीच हजाराची बिशी आहे. तर आता जाणार आहेत माझ्या पाकिटामध्ये, तुम्हाला दाखवते. आता राहणार एवढे एवढे चिल्लर. तर आहे बघा एवढेच आहेत आहेत. बायकांचं पर्स खाली नाही राहत माहिती आहे का. हे बघा अजून चिल्लर निघले. हे बघा अजून असतील ना, तुम्हाला दाखवते बघा. छोट्या खिशामध्ये पण चोर किस्सा असतो ना, त्याच्यामध्ये पण असतील. हे बघा <laughs> कसे गडे घालून ठेवले, असं कोण कोण ठेवतं नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा मी छोटे छोटे खिशामध्ये एमर्जन्सीला लागतात आहे ना, तर असं मी ठेवत असते. पण आता सगळे जाणार, एवढेच वाचणार माझ्याकडं.
एवढे जाणार. पण ठीक आहे, आपल्या ह्याच्यासाठी आहे ना. तर बघा हे असे मस्त मी हे पैसे बिशीचे देऊन येते आणि हे वाले ठेवून देते पर्समध्ये. तर बघा असे एवढे बिशीला जाणार. तर चला मी जमा करते पैसे, नाही तर बायकांचा फोडायचा नंबर दहाची पंधरा तारीख आली तरी पण मी बिशीला फोडली नसेल. तर चला देते पैसे देऊन. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. छोटे छोटेच ब्लॉग बघताय, मोठे ब्लॉग पूर्ण नाही बघत, स्किप करून बघताय. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असे पैसे पण येतात परत, टेन्शन नाही घ्यायचं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. तर चला बाय.